आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
भरमसाठ आलेले लाईट बिल हे तुमचा खिसा खाली करत आहे. प्रत्येक महिन्याचं बिल पाहून डोकं फिरतंय. मग काळजी करू नका, उपाय आहे आमच्याकडे.
प्रथमेश इलेक्ट्रिकल अँड सोलर. एक किलो वॅटपासून गरजेनुसार हवे तितक्या वॅटचे सोलार पॅनल्स, तेही नामांकित ब्रँड्सचे, वारी आणि अदानीमध्ये उपलब्ध.
संपूर्ण गॅल्वनाइज स्ट्रक्चर, खात्रीशीर रूफटॉप इन्स्टॉलेशन, विक्रीनंतरची जबाबदार सेवा, हे आहे आमचं वचन.
वाढलेल्या लाईट बिलाला पर्याय म्हणून आम्ही हे सेवा सुरू करत आहोत.
लहान व्यावसायिक असो वा निवासी किंवा मोठा व्यावसायिक सोलार प्रोजेक्ट, कर्ज सुविधा उपलब्ध. सर्व राष्ट्रीयकृत बँका, श्रीराम फायनान्स, बजाज फायनान्स. पत्ता.
बी एस टी कॉम्प्लेक्स, मालपाणी लॉन्सच्या समोर, शेतकी संघाच्या पेट्रोल पंपाशेजारी. मोबाईल चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शून्य सहा ब्याण्णव शून्य आठ व ब्याण्णव चौऱ्याऐंशी चाळीस अठरा चाळीस. Prathamesh electrical and solar. Light bill कमी करा, भविष्य उजळवा.
राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या प्रचार आणि प्रसारासाठी सुप्रसिद्ध सिने आणि नाट्य अभिनेता, महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम भाऊ कदम यांनी संगमनेर तालुक्यातील कासारा दुमाला गावाला भेट देत ग्रामस्थांशी थेट संवाद साधलाय. या दौऱ्यादरम्यान भाऊ कदम यांनी कासारा दुमाला येथील महापुरुष यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर ग्रामपंचायत कार्यालयास भेट देत गावामध्ये राबवण्यात येणाऱ्या विविध विकास कामांची माहिती त्यांनी घेतली. यावेळी सरपंच राजेंद्र शिवहरी त्रिभुवन, उपसरपंच अमोल एकनाथ वाळके, उपमुख्य कार्यकारी अधिकारी दादाभाऊ गुंजाळ, सहाय्यक गटविकास अधिकारी राजेंद्र ठाकूर, विस्तार अधिकारी राजेंद्र कासार, काशीनाथ सरोदे, ग्रामपंचायत अधिकारी सुनील खैरनार यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, तंटामुक्त गाव समितीचे पदाधिकारी, मानव विकास मंडळाचे संचालक, काशेश्वर विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, कासारा दुमाला येथील सर्व तरुण मित्रमंडळ तसेच तालुक्यातील विविध ग्रामपंचायतींचे सरपंच, उपसरपंच, कर्मचारी, अधिकारी, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रामधील मान्यवर आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. भाऊ कदम यांच्या हस्ते गप्पी मासे पैदास केंद्र, रेनवॉटर हार्वेस्टिंग भूमिपूजन करण्यात आलं. मोनगी वृक्ष लागवड तसेच ग्रामपंचायतच्या वतीनं मुख्यमंत्री अभियानाच्या लाभार्थ्यांनी गोठ्याच्या माध्यमामधनं महिलांनी आणि बचत गटाच्या माध्यमामधनं दूध व्यवसाय तसेच पनीर तयार करून त्याचे व्यवसाय उभारून भाऊ कदम यांनी महिला बचत गट महिलांना आणि त्यांच्या कंपनीला भेट दिली आहे. सांडपाणी व्यवस्थापन योजना तसेच ऑनलाईन उतारा यांचे लाभार्थ्यांना वितरण देखील करण्यात आलं. अभियानाचे ठळक उद्दिष्ट: मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानांतर्गत लोकाभिमुख आणि पारदर्शक प्रशासन, स्वनिधी, सी एस आर आणि लोकवर्गणीमधनं सक्षम पंचायत, जलसमृद्ध, स्वच्छ आणि हरित गाव, मनरेगा आणि इतर योजनांचे अभिसरण, उपजीविका विकास, सामाजिक न्याय, लोकसहभाग आणि श्रमदानामधनं लोकचळवळ ही उद्दिष्ट प्रत्यक्षामध्ये आणून सशक्त ग्रामपंचायत समृद्ध गाव ही संकल्पना साकार करण्यावरती भर देण्यात येत आहे. तीन तालुक्यांचा दौरा. पहिल्या टप्प्यात भाऊ कदम यांनी रेनवडी तालुका पारनेर, कासारा दुमाला तालुका संगमनेर आणि लोणी बुद्रुक तालुका राहता या ग्रामपंचायतींना भेट देत अभियानाचा प्रभावी प्रचार केला. सेलिब्रिटी भाऊ कदम यांच्या उपस्थितीमुळे या अभियानाला ग्रामस्थांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. ग्रामपंचायत प्रतिनिधी आणि नागरिकांमध्ये जनजागृती होण्यास मोठी मदत होईल असा विश्वास जिल्हा परिषद अहिल्यानगर यांनी व्यक्त केला. तर या पार्श्वभूमीवर परिसरामधील सर्व ग्रामपंचायतींनी मोठ्या संख्येनं सहभागी होऊन अभियानामध्ये सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन जिल्हा परिषद अहिल्यानगर यांच्या वतीनं करण्यात आलंय.
मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान सुरू होत आहे. या अभियानामध्ये अ, भाऊ कदम यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडणार आहे. या कार्यक्रमामध्ये नरेगा आणि आउटफील्ड फिल्टर, त्याच्यानंतर अ, बरीचशी का अशी कामं आहेत का ती सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यातून मी ही कार्यान्वित केलेली आहे. आणि सतरा सप्टेंबर एकोण दोन हजार पंचवीसमध्ये विशेष ग्रामसभा घेऊन मी हे कार्य संवि आविधा संविधान चालू केलेलं आहे. आणि सर्वांच्या सहकार्याने सदस्य, ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच, उपसरपंच, कार्य अधिकारी, ग्रामस्थ आणि सर्व कर्मचाऱ्यांच्या सहाय्याने हे अभियान चालू आहे आणि हे पुढे चालू राहील आणि अ, बाकी सर्व या पद्धतीने आहे.
टायगर बायोफिल्टर प्लॅन्ट सांडपाणी व्यवस्थापनासाठी आपण जे गटर आहे गावातील गटरचं पाणी आपण एका ठिकाणी कलेक्ट करतो, त्या ठिकाणावरून शंभर के एल डी क्षमतेचा हा प्लॅन्ट आहे. हा नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानामध्ये सांडपाणी व्यवस्थापनासाठी सांडपाण्यावरती आपण प्रक्रिया करून याच्यामध्ये टायगर बायोफिल्टर बायोफिल्टर हे एक टेक्निक आहे. त्या टेक्निकच्या आधारे पाणी शुद्ध करून त्या पाण्याचं आपण शुद्ध पाणी म्हणजे शेतीयुक्त पाणी आपण त्याचं केमिकल टेस्ट केलेली आहे आणि ती टेस्ट केलेलं पाणी आपण नदीमध्ये नंतर सोडतो. आपलं गाव हे पूर्ण तालुक्याला तिथून पिण्याचा पाण्याचा पुरवठा होतो. आपण हे सांडपाणी स्वच्छ करून सोडतो. त्याच्यामुळं आपल्याला या अभियानामध्ये या सांडपाणी व्यवस्थापन आणि घनकचऱ्यासाठी सुद्धा आपण आपली घंटागाडी आहे आणि ती घंटागाडी रोज फिरते आणि ओला कचरा आणि सुका कचरा त्याचा आपण वेगळा घेऊन ओल्या कचऱ्याचा कंपोस्ट खत करतो आपण आणि सुक्या कचऱ्याचा आपण त्यामध्ये प्लॅस्टिक, कापड, काच आणि प्लॅस्टिक आहे ते आपण आता गोलेवाडी त्या ठिकाणी क्रश आणि कॉम्पॅक्ट करण्यासाठी देतो. आणि बाकीचं आपण हे आपले जे कर्मचारी आहे घंटागाडीचे त्यांना इन्सेंटिव्ह म्हणून आपण ते लोखंड, किंवा जे विक्री योग्य जे मटेरियल आहे, बाटली, ते ते विक्री करतात आणि त्यातून त्यांना दोन पैसे एक्स्ट्रा इन्कम मिळतं. आणि त्या आपल्या गावातील लोकांना सवय लागलेली आहे, आपण ओला आणि सुका कचरा वेगळा देतो. त्यामुळे या अभियानामध्ये सांडपाणी आणि घनकचरा या गोष्टीवरती आपली ग्रामपंचायत शंभर टक्के यशस्वी झालेली आहे. अजूनही आपल्याला कचऱ्यासाठी जागेची आवश्यकता आहे. ग्रामस्थांच्या मदतीनं आपली ग्रामपंचायत पदाधिकारी असतील, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ यांच्या मदतीनं आपण जागेची आपल्याला आवश्यकता आहे, त्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायत अभियानामध्ये आपलं गाव हे सर्व ग्रामस्थांच्या मदतीनं, तरुणांच्या मदतीनं, महिलांच्या मदतीनं आणि अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण तालुक्यामध्ये आपल्या गावाचा नंबर आलेला आहे आणि जिल्ह्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. सर्वांनी यासाठी मदत करावी असं मी त्यांना आवाहन करतो. सिने अभिनेते आपले चला हौदा हवा येऊ द्या फेम हे मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योजनेचे ब्रँड अँबॅसेडर आहेत भारत गणेशपुरे, त्याचप्रमाणे भाऊ कदम आणि एक पाठक संदीप पाठक, तर हे तीन शासना महाराष्ट्र शासनाने आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या तीन गावांची निवड झालेली आहे. त्यामध्ये कासारा तुम्हाला, त्याचप्रमाणे पारनेर तालुक्यामधलं रेव रेनवडी आणि लोणी बुद्रुक या तीन गावांची निवड झालेली आहे. थोड्याच वेळामध्ये आपल्या गावासाठी पाहणी करण्यासाठी आणि या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत योजनेची प्रचार आणि प्रसिद्धी करण्यासाठी भाऊ कदम हे आपल्या गावाला भेट देणार आहेत. ते आपल्या गावामध्ये येऊन आपण जे सेवा दाखले देतो, तीस विभागांच्या सेवा आपण इथं सुरू केलेल्या आहेत. म्हणजे महसूल विभाग असेल, त्याला आपल्याला संगमनेरला जायची गरज नाही, तर आपल्या गावामध्येच उत्पन्नाचा दाखला असेल, नॉन क्रिमिनल दाखला असेल, जातीचा दाखला असेल किंवा डोमेसाईल असेल, ते दाखले सुद्धा आपण आपल्या ग्राम जे आपलं सेवा केंद्र आहे त्या ठिकाणी देतो. त्याचप्रमाणे आमचे जे रेग्युलर सेवा आहेत, या उत्पन्नाचा आटाचा उतारा असेल, विवाह दाखला असेल, मृत्यूचा दाखला असेल, जन्माचा दाखला असेल, ते सुद्धा आपण वेळेत देतो. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे जे विविध आठ आणि एकावन्न मुद्दे आहेत त्यावरती ग्रामपंचायतनं काम केलेलं आहे. ग्रामपंचायत अभियानामध्ये भाग घेण्यापूर्वी आपल्याला शहात्तर मार्क होते आणि या अभियानामध्ये मी सर्व ग्रामस्थांच्या मदतीनं, आमच्या सर्व टीमच्या मदतीनं एकोणनव्वद पॉईंट पाच मार्क आपल्याला आज रोजी मिळाले आहे आणि या मुद अभियानाला एकतीस मार्चची मुदतवाढ मिळाली आहे. त्या मुदतवाढ मिळाल्यानंतर आपण नक्कीच यामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवण्यासाठी प्रयत्न करू. सर्व नागरिकांना मी आवाहन करतो, आपल्याला आपलं सह सहकार्य यामध्ये श्रमदान आणि लोकचळवळ ही झाली आणि सर्वांनी जर सहकार्य केलं तर आपलं गाव जिल्ह्यात नव्हे तर राज्यात येऊ शकतं. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो, आपलं सहकार्य यासाठी राहावं. यासाठी आपण मेरी पंचायत ग्रामसंवाद हे ॲप सुद्धा सर्व नागरिकांनी डाउनलोड करावे आणि पारदर्शक आणि लोकाभिमुख प्रशासन करण्यासाठी सर्व नागरिकांनी मदत करावी. आणि हे अभियान राबवण्यासाठी सर्व आमच्या तालुक्याचे अधिकारी असतील, जिल्ह्याचे अधिकारी असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आनंदी भंडारी, त्याचप्रमाणे आमचे गटविकास अधिकारी प्रवीणजी शनारे साहेब, त्याचप्रमाणे आमचे विस्तार अधिकारी राजेंद्र कासार साहेब यांचं आम्हाला नेहमी मार्गदर्शन असतं. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे अभियान नक्कीच यशस्वी करू आणि सर्व नागरिकांना मी आवाहन करतो का रोजगार हमीचे काम आपल्याकडे होत नव्हती, परंतु आम्ही शासनाने वैयक्तिक लाभ आणि मोहगणीची वृक्ष लागवड आपल्या गावातील जनरल जाधव हे तयार झाले आणि चौदाशे झाडं त्यांच्या शेतामध्ये आपण आज भाऊ कदम यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते आपण लागवड करत आहोत. त्याचप्रमाणे शाळा, ग्रामपंचायत या ठिकाणी आपण रेन वॉटर हार्वेस्टिंगचं आणि शोष खड्ड्याचे जलतराचे काम आपण रोजगार हमीतून दीड मार्क आपल्याला होतं, त्या सहा मार्क मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. त्याचप्रमाणे पांडुरंग फुंडकर योजनेअंतर्गत मनरेगा अंतर्गत आमचे घनश्याम गुंजाळ यांच्या ठिकाणी निंबूनी लागवड केलेली आहे. म्हणजे रोजगार हमीचे काम सुद्धा एवढे शहरालगत गाव आहे आपलं, तरी पण ते आपण सुरू करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या अभियानामध्ये आपण नक्कीच यशस्वी होऊ. सर्व नागरिकांना मी आवाहन करतो की या अभियानामध्ये असाच सहभाग नोंदवावा आणि आपल्या सूचनांचा आदर करून आपण ग्रामपंचायती वेबसाईट सुद्धा बनवलेली आहे. गावामध्ये सर्व ठिकाणी सीसीटीव्ही बसवलेला आहे, त्यामुळे क्राईम सुद्धा कमी झालेला आहे. आणि हे जी वेबसाईट आहे त्यामुळे आपली माहिती यूट्यूब, फेसबुक या ठिकाणी जाऊन आपलं गाव नक्कीच महाराष्ट्राच्या नकाशावर आणि आपल्याला राष्ट्रीय पर्यटनाच्या दृष्टीने आपल्याला प्रयत्नशील राहायचं आहे. धन्यवाद.
अ, ग्रामपंचायत कासारा दुमाला, तालुका संगमनेर. अ, मी एक बस मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान हे सुरू झालं आहे आणि त्यानिमित्त तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये आलो आहे. खूप बरं वाटलं इकडे येऊन. चांगले चांगले प्रोजेक्ट बघितले. त्यानंतर रोजगार महिलांसाठी कसे निर्माण झाले, त्यांनी त्याचा उपयोग कसा करून घेतला, शासनाच्या ज्या योजना आहेत त्या त्यांनी कशा अंमलात आणल्या आणि त्याचा फायदा आज होतोय. बचत गट असेल महिलांचा, त्यानंतर वृक्षारोपण पाहिलं, हे जेव्हा बघितलं तेव्हा एक बरं वाटलं की अरे असा सगळ्यांनी जर महाराष्ट्रात केलं तर सगळीकडे, म्हणजे काही ठिकाणी पाऊस पडत नाही आहे, अशा ठिकाणी झाडं लावणं गरजेचंच आहे. पण काही ठिकाणी झाडं तोडली जातात, अशा ठिकाणी सुद्धा झाडं लावणं गरजेचं आहे, कारण सिमेंट कॉन्क्रीट उभं राहते सगळीकडे, त्यामुळे निसर्गाची हानी होते आहे. म्हणून झाडं लावणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर वीज जी वापरली जाते, आपण सौर ऊर्जा वापरतो, सोलार, ते खूप चांगलं आहे. या ही जी स्पर्धा जी सुरू झाली आहे त्याच्यामध्ये या गोष्टीचा समावेश आहे. ज्यांनी ज्यांनी या गोष्टी नाही केल्यात त्या पूर्ण करा. त्यानंतर महत्त्वाचं, घरपट्टी पाणीपट्टी जी काय आहे ते लवकरात लवकर जमा करा आणि त्या त्याचे त्याचेसुद्धा पॉईंट्स आहेत तुम्हाला. यासाठी मी इकडे बघायला आलो आणि गाव खूप आवडलं मला. खूप छान वातावरण आहे, चांगली लोकं आहेत आणि एको एकोप्याने राहत आहेत, त्यामुळे खूप बरं वाटतंय. तर मला असं वाटतं की मग नंबर मिळाला काय हरकतच नाही, आहे का नाही? हो, म्हणजे आता लाडकी बहीण आहे आपली. मी मगाशी म्हटलं की बाबा मिस्टरांकडे मागायला लागायचं, हो द्या ना हो रिचार्ज करायला पैसे. आता ती अवस्था नाही आहे. आता मिस्टरच म्हणतात अगं तिथं हॉटस्पॉट दे ना. म्हणजे ही परिस्थिती आल्या आली आहे आत्ता सध्या. का तर महिला स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या, हे याचं कारण आहे. आणि अजून एक कारण असं गमतीने मी माझा मित्र म्हणाला होता की हगणदारी मुक्त गाव हे सरकारला जमलं नव्हतं ना गावच्या सरपंचाला जमलं होतं, ते आमच्या एकट्या बिबट्याने करून दाखवलं. आता टमरेल भरले भरलेलं असेल तरी भीती वाटते पाय बाहेर टाकायला. म्हणजे ही अवस्था होती, पण ती आता नाही आहे. त्यामुळे हे जे सगळं गावच्या सपोर्टनी झालेलं आहे, गावाने तो निर्णय घेतला की या गोष्टी करायच्या म्हणून ह्या टळल्या गेल्या. गप्पी माशांचं पा पाहिलं मी, ते गप्पी मासे गावोगावी पुरवले जातात, सगळ्यांना दिले जातात. मच्छर नाहीशी झाली आहे, त्यामुळे रोग होत नाहीत. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या खूप महत्त्वाच्या होत्या स्वच्छतेसाठी गावच्या, आणि त्या झाल्या आहेत. आता तुम्हाला गंमत सांगतो माझ्या शाळेची. मी शाळेत होतो ना तुमच्या एवढा, हो काय तुला काय माहिती? हो, तर तुमच्याकडे असताना मी शाळेत जेव्हा होतो तेव्हा खूप म्हणजे माझं अक्षर खूप सुंदर होतं, खूप सुंदर होतं. म्हणजे मला ना सर सांगायचे, मी लिहून आणलेलं मला सांगायचे, हे ना परत जा आणि शंभर वेळा लिहून आण, एवढं सुंदर अक्षर. त्याच्यानंतर माझी खूप काळजी घ्यायची शाळा, म्हणजे मला ना जीवनसत्व मिळावी म्हणून रोज सकाळी बाहेर उभं करायचे उन्हात, एवढा हुशार होतो मी. तसं माझं गणितच आहे, गणित मला अजिबात आवडत नाही. असे किती आहेत गणित ज्यांना आवडत नाही? अरे क्या बात, माझेच बहीण भाऊ आहेत. हा, पण तुम्ही जरी असं असेल तरी गणित सोपं असतं, पण मी जसा पाढा पाठ केला तसं तुम्ही करू नका. हा, म्हणजे मी असा पाढा पाठ केला होता, माझा मित्र होता बाजूला बसलेला आणि मी पाढा, मला मॅडम बोलल्या पाढा पाढा बोल, दोन बेचा पाढा बोल. मग मी सुरू झालो, मी असा पाठ केला, बे एके बे, बे दुने अह, बे त्रिक अह, बे चोक अह, बे पाची आह, बे सत अह, बे सती ए, बे आठी ए, बे नवे अ. तर माझा मित्र बोलला, अरे काय बोलतोयस? मी म्हटलं बेद आहे तुझ्या आईचा भाऊ, लय मारलंय मला. असा पाडा पाठ करू नका आणि रात्री झोपेत पाडा म्हणू नका, घरचे मारतील. त्यामुळे असंच हसत खेळत राहा आणि असंच राहिल्यामुळे एकोपा वाढेल आणि तुम तुमच्या गावाला नक्कीच नंबर मिळेल अशी मी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे.
माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital, ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.